नमस्कार, KJ news India Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात KJ news India Marathi. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत गव्हाण गावात आढावा बैठक संपन्न. आदिवासी जमातीच्या आर्थिक व सामाजिक विकासाकरिता प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाची सुरुवात सरकारकडून करण्यात आली आहे. तळागाळातील आदिवासी जमातींना या योजनेचा लाभ होऊन त्यांची आर्थिक व सामाजिक स्थिती सुधारली जावी याकरिता शासनाच्या कल्याणकारी योजनांचा या नागरिकांना अचूकपणे लाभ व्हावा यामागची सरकारची भूमिका. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी जळकोट तालुक्यात होण्याकरिता लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावातील ग्रामपंचायत येथे 19 ऑगस्ट 2025 रोजी आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत एकंदरीत गावची परिस्थिती व नागरिकांचे राहणीमान याबाबतही चर्चा करण्यात आली. ही बैठक गव्हाण गावचे सरपंच बालाजी गुडसुरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. तर या बैठकीस पंचायत समिती जळकोटचे विस्तार अधिकारी शिवकांत पटवारी व ऋषिकेश भारत, सुपरवायझर मनीषा बोईनवाड, अतनूर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सलीम शेख, गव्हाण आरोग्य उपकेंद्राचे वैद्यकीय अधिकारी मनोज राठोड, आरोग्य केंद्राचे सुपरवायझर ANM Mahajan व चवळे MP, आरोग्य कर्मचारी शेख मौला, ग्रामपंचायत कर्मचारी पद्माकर निर्णय, सुनील घोडके, संजीव कुंटेवाड, बचत गटाच्या CRP Dhondubai Ghodke, anganwadi कार्यकर्ते योगेश रीताई उडते, भामाबाई केंद्रे, राजाबाई सांगवे, आरोग्य केंद्राच्या आशा कर्मचारी पद्मिनबाई गायकवाड व शुभांगीताई निर्णय इत्यादीसह गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. KJ news India Marathi, Jalkot प्रतिनिधी गणपत वजिरे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.